पंढरपूर परिसरात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शहरातील सेंट्रल नाका परिसर आणि संत ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टी भागात पाणी साचलं आहे. परिसरातील सुमारे दोनशे पन्नास घरं यामुळे बाधित झाली आहेत. या भागातील नागरिक घरात अडकून पडले असून घराच्या सभोवती पाण्याचा वेढा पडलाय. यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याची अबाळ होतीये, तसेच रोगराई पसरत आहे. या भागात अनेक घरांमध्ये वृद्ध नागरिक, लहान मुलं आहेत, त्यांना या परिस्थितीचा त्रास होत असून मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या भागातील ड्रेनेज व्यवस्था चुकीच्या पद्धतीनं झाली आहे, त्यामुळे पाणी साचत आहे असा आरोप स्थानिक नागरिक करतायत. ही सर्व परिस्थिती शिवसेना पदाधिकारी विश्वजित उर्फ मुन्ना भोसले यांना समजल्यानंतर त्यांनी शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांना सांगितली. महेश साठे यांनी तातडीनं या भागाला भेट देऊन प्रत्यक्ष पाण्यात उतरून पाहणी केली, स्थानिकांशी संवाद साधला आणि नगर परिषदेचे मुख्य अधिकारी महेश रोकडे यांना फोन केला. त्यांनी देखील तातडीनं या परिसराला भेट देऊन उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले. दरम्यान लोकवस्तीत पाणी साठल्यामुळे घरात अडकून पडलेल्या नागरिकांना समाजसेवक वैभव भोसले यांनी अन्न पाणी पुरवठा करण्याचं काम केलंय. या भागात त्यांनी खिचडी वाटप केली, त्यामुळे घरात अडकून पडलेल्या लोकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात टाकणाऱ्या या प्रकारावर नगर परिषदेनं तातडीनं लक्ष घालावं आणि दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी. ठेकेदार दोषी आढळून आल्यास त्याला ब्लॅकलिस्ट करावं अशी मागणी शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी केलं आहे.
आज या आसमानी संकटातून गेली एक महिना दि झालं की सर्वदूर महाराष्ट्रावर नव्हे तर देशावर देखील आसमानी संकट आलेलं आहे. आणि या आस आसमानी संकटाचा कहर इतका आहे की तो त्या ठिकाणी मनुष्याच्या व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी व्यवस्थासुद्धा कमी पडायला लागलेली आहेत. परंतु ठीक आहे, आसमानी संकटाला त्या ठिकाणी कोणी काही करू शकत नाही, ते नैसर्गिक आहे. परंतु या पंढरपूरमध्ये सेंट्रल नाका ज्ञानेश्वर नगर या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी पंढरपुरामध्ये पाणी वाहून जाण्यासाठी भुयारी गटार योजना केलेल्या आहेत आणि सर्वत्र त्या ठिकाणी निचरा होऊ शकतो. परंतु या ज्ञानेश्वर नगर आणि सेंट्रल नाक्यामध्ये कैकाडी महाराज मठ, कुंभार गल्ली, का सरगम चौक झोपडपट्टी असेल, बसस्टँड असेल, या ठिकाणी बहादुले चौक असेल, या सर्व ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी हा खड्डा झालेला आहे आणि या ठिकाणी गटारीचं जी काही व्यवस्थापन झालेलं आहे त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे आणि ह्या ठिकाणचा ठेकेदार आणि या ठिकाणचे जे काही अधिकारी आहेत नगरपालिकेचे हे सर्वस्वी या परिस्थितीला जबाबदार आहेत. आज गेली ह्या पावसाळ्यामध्ये चौथी वेळ ह्या भागामध्ये पाणी साठायची आणि जवळपास सर्व गटारीचं पाणी जे आहे ते नागरिकांच्या घरामध्ये गेलेलं आहे.
आणि विशेषतः गटारीचं पाणी त्या ठिकाणी नागरिकांच्या घरामध्ये गेल्यामुळं त्यांना जेवणाच्या काही गोष्टी असतील त्यासुद्धा बनवून खाणं त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून धोका झालेला आहे. आणि पाण्यामधून येणारा विंच काय जे साप असतील, काय बाकीचे इतर प्राणी असतील, हे सुद्धा त्यांच्या घरामध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या घरामध्ये चिखल गाळ या गटारीचा साचलेला आहे. परंतु याच्यावरती जर का योग्य पद्धतीनं या आता गेलेली मागची गटारीचं नियोजन केलेलं आहे, ठेकेदार कोणतरी सचिन कुसूरकर आहे, परंतु पावसाळ्याची परिस्थिती पहिल्या वेळेस पाणी आल्यानंतर ही परिस्थिती लक्षात यायला पाहिजे होती. त्याला योग्य पद्धतीनं डायव्हर्शन दिलं असतं तर चप्पल लाईनच्या मार्गे त्या ठिकाणी हे पाणी आपोआप नैसर्गिकरित्या जाऊ शकत होतं, त्याचा निचरा होऊ शकत होता. परंतु एवढी परिस्थिती असताना सुद्धा याच्याकडे प्रशासन गांभीर्यानं घेत नाही. आता मी शिवमहोदयांना फोन लावलेला आहे, तात्काळ या परिस्थितीचा आपण उपाययोजना कशी होणार आहे ते आपण पाहू. आणि या पद्धतीनंच आपण जर प्रशासन जर का याच्याकडे म्हणजे नगरपालिका प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर आमचे सर्व शिवसैनिक आहेत, आमचे शहर प्रमुख मुन्ना भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, हे सातत्यानं त्या ठिकाणी इथल्या लोकांना दिलासा देत आहेत, त्यांना सहकार्य करतायत, त्यांना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूचा देखील त्या ठिकाणी पाठ पुरवठा त्या ठिकाणी करणारा करतील आता एक थोड्या वेळामध्ये. आत्ताच मला वाटतं विश्वजितजी भोसलेंच्या बंधूंनी मला वाटतं एक शंभर किलोचा साबुदाण्याची खिचडी बनवायचं काम चालू केलेलं आहे. त्यांचं नाव काय?
ना ना
वैभव भोसले. वैभवजी भोसले वगैरे हे सर्व या ठिकाणचे स्वयंसेवक आणि समाजसेवक या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करतायत.
आषाढी वारीमध्ये लाखो रुपयांचा अ, खर्च केला होता नाले सफाईमध्ये, तो कुठं झालेला दिसत नाही, त्यामुळं पाणी जागोजागी थांबत आहे आणि पंढरपूर शहराचं एक तळ साठल्यासारखी अवस्था शहरात पूर्णपणे.
नाही, दुर्दैव आहे, महाराष्ट्र सरकार चांगल्या पद्धतीनं निधी उपलब्ध करून देत आहे, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि पंढरपूरवरती विशेष लक्ष असताना देखील कुठेतरी स्थानिक प्रशासन कमी पडतंय हे वस्तुस्थिती आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु स्थानिक प्रशासन का कमी पडतंय तर काय स्थानिकच्या ठरलेल्या ठेकेदारांना जगविण्यासाठी मला वाटतं आणि त्यांची तिजोरी भरण्यासाठी कुठं कमी पडतंय की काय, असा त्या ठिकाणी प्रश्न इथल्या सर्वच नागरिकांच्या मनामध्ये उपलब्ध निर्माण झाला आहे. तर याची नक्कीच मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब यांना या ठिकाणी सविस्तर या तो आता हा विका रस्त्याच्या बाबतीत किंवा ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीचा हा मुद्दा आपल्यासाठीचा महत्त्वाचा नाही आहे. आत्ता पुराच्या परिस्थितीमध्ये अडकलेले जनते त्याला कसा पद्धतीनं दिलासा देता येईल या गोष्टीला आपण प्राधान्य देण्याकरता राजकारण करण्यासाठी आपल्याला मला वाटतं बाकीचे दिवस पडलेले आहेत, परंतु तुम्हीसुद्धा चौथा स्तंभ आहेत.
आमचे सर्व काही पदाधिकारी असतील, समाजातील काही ज्येष्ठ नागरिक आणि समाजसेवक असतील आणि प्रशासन मिळून ह्या लोकांना पहिल्यांदा पुरात अडकलेल्या अडचणीत असलेल्या नागरिकांना आपण कशा पद्धतीने दिलासा देता येईल आणि त्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल हेच आवाहन करतो. आणि मी सर्व समाजातील बांधवांना देखील ज्या ज्या समाजसेवक असतील, जे जे दाते असतील, या दात्या लोकांनी समोर येणं गरजेचं आहे. शेवटी आसमानी संकट इतकं मोठं आहे की एका दोघाची मदत ही तुटपुंजी पडणार आहे आणि या सर्वत्र सर्वांचं जन चळवळ उभा राहून लोकांना त्या ठिकाणी सहकार्य आणि मदत होणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी सर्वच पंढरपूरवासियांना नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वच दात्यांना आणि समाजसेवकांना त्या ठिकाणी आवाहन करतो की आत्ता खऱ्या अर्थानं जनतेला आणि समाजाला आपली मदतीची गरज आहे, तर अशा वेळेस आपण येऊन मदत कार्य करावं ही आपल्याला त्या ठिकाणी विनंती करतो.
पंढरपूर नगरपालिकेचे अधिकारी अशी घटना झालेली असताना देखील फोन उचलत नाहीत आणि सहकार्य करत नाही असा नागरिकांचा इथला आरोप आहे.
साहजिक आहे, जो संकटात आहे त्याला वाटणं साहजिक आहे की माझ्याकडं आलं पाहिजे, परंतु संकट एका ठिकाणी नाही आलेलं आहे, तर संकट हे सर्वदूर आलेलं आहे. यंत्रणा थोडीशी कमी पडते आहे, संकट अनेक ठिकाणी असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी वेळ देत देत त्या ठिकाणी येणार. आत्ता शिवमहोदयांचा माझा फोन झाला, शिवमहोदय दहा मिनिटामध्ये या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीनं उपाययोजना करता येईल याची देखील आपल्याशी पण आणि माझ्याशी पण ते त्या ठिकाणी चर्चा करतील. तर आपण पाहूया ते दहा मिनिट. प्रथमदर्शनी आहे की बाबा ठेकेदाराला म्हणजे एस्टिमेटमध्ये तरतूद कशा पद्धतीची आहे आणि त्यांना त्या कामात लाईन ऑफ ट्रीटमेंट काय होती हे महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीनं काम झालं आहे का, आणि त्या पद्धतीनं काम झालं नसेल तर ठेकेदार जबाबदार आहे, परंतु ट्रीटमेंटप्रमाणे काम झालं असेल तर कुठं तर टेक्निकल पर्सन याच्यामध्ये जबाबदार आहे की या ठिकाणी टेक्निकल गोष्टीचा विचार केला नव्हता का, आणि जर टेक्निकल गोष्टीचा विचार करून एस्टिमेट केला असेल तर ठेकेदार जबाबदार आहे, आणि टेक्निकल गोष्टीचा विचार करून जर का एस्टिमेट केलं नसेल तर मग टेक्निकल पर्सन जो काही प्रशासकीय अधिकारी असेल तो त्याला जबाबदार आहे. आता इथली परिस्थिती जी आहे ती इथली परिस्थिती नक्कीच
ठेकेदार.
ठेकेदाराची जबाबदारी आपल्याला त्या ठिकाणी प्रथम दर्शनात दिसते, परंतु याच्यावरती अधिक चांगल्या पद्धतीनं शिव आपल्याला बोलतील तर आपण शिव येऊन आपल्या तुमचा जो प्रश्न आहे तोच माझा प्रश्न आहे की नक्कीच आपण त्यांना हा प्रश्न त्या ठिकाणी आल्यानंतर विचारूया, त्याच्यावर ते काय आपल्याला उत्तर देत आहेत त्याच्यानंतर आपण थोडंसं पुढचं धोरण अवलंबूया.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.